लातूर जिल्ह्यात यंदा मान्सूनच्या सुरुवातीलाच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग सुरू झाली. पावसाने काहीशी उघडदीप केल्यानंतर सुरू झालेल्या पेरणीची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले आहेत. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून बियाणांची उपलब्धता, खतांचा वापर आणि पेरणीची पद्धत याबाबत माहिती घेतली. यावेळी स्वतः टोकन यंत्र हाती घेऊन पेरणीचा अनुभवही त्यांनी घेतला. तसेच बैलजोडीच्या सहाय्याने होत असलेल्या पारंपरिक पेरणीचाही त्यांनी अनुभव घेतला. औसा तालुक्यातील लामजना, तांबरवाडी आणि खारोसा या गावांना भेट देऊन जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी पेरणीची पाहणी केली. कृषी विभागामार्फत पेरणीविषयी जनजागृती करण्यात आली असून प्रत्यक्ष पेरणी प्रसंगी शेतकऱ्यांकडून बीज प्रक्रिया आधुनिक पद्धतीने मोठ्या प्रमाणात पेरणी होत असल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. तसेच यंदा चांगला पाऊस होऊन शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न मिळावे अशा शुभेच्छा त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी औसा रेणापूरचे उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी RT Jadhav, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सुभाष चोळे यावेळी उपस्थित होते. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.